नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. म्हशीला रेडकू झालं तरी खासदाराला बोलवा, धैर्यशील माने यांचं वक्तव्य. तुळजाभवानी देवीच्या दर्शनाचे पासचे दर वाढल्याने भाविकांमध्ये नाराजी. श्रीवर्धन किनाऱ्यावर लाखो रुपयांचा चरस सापडलं. आणि भंडाऱ्यात विजांच्या कडकटासह पावसाची जोरदार हजेरी. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का बसला असून पक्षाचे प्रवक्ता प्रकाश महाजन यांनी प्रवक्ता पदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. मागील काही दिवसांपासून ते पक्षावर नाराज असल्याचं दिसून येत आहे. विशेषतः नाशिकमधील शिबिरात त्यांना डावलण्यात आल्याने ही नाराजी वाढली. फेसबुकवर राजीनामा जाहीर करताना महाजन यांनी उपेक्षा आणि निवडणुकीत तिकीट न मिळण्याची खंत व्यक्त केली आहे. तर हा निर्णय राज ठाकरे यांना मोठा धक्का देणारा मानला जातोय, कारण महाजन हे स्थानिक पातळीवर प्रभावी नेते होते.
व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट नव गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही. विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली. माझ्या कामाचे कौतुक नाही, पण म माझ्या हातून ज्या चुका झाल्याच नाही त्याचे बोल मला लावण्यात आले. जे माप माझ्याकडून घडलेच नाही त्याचे प्रायश्चित्त मला देण्यात आले. खरं म्हणजे मी फक्त अमितजी यांचा थोडा अपराधी आहे. मी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या सभेत हे शब्द दिला होता की अमितजी, मी तुमच्यासोबत काय तुमच्या मुलासोबत देखील मी काम करेन. पण दुर्दैवाने परिस्थिती अशी आली की मी दिलेला शब्द पाळू शकत नाही. अमितजी, तुम्ही मला समजून घ्याल असं मला वाटतं. कधी कधी माणसाच्या क्षमतेप्रमाणे, योग्यतेप्रमाणे त्याला मिळत नाही. हा नशिबाचा एक मी भाग समजलो. असंख्य मनसैनिकांनी माझ्यावर मनापासून प्रेम केलं. वेळोवेळी माझ्यासाठी ते सर्वार्थाने धावून आले. त्या सर्व मनसैनिकाचा मी कायमचा ऋणी राहील. पण मला असं वाटतं की आता आपण इथं थांबलं पाहिजे, कुठंतरी या मनोरुग्ण अवस्थेतून बाहेर आलं पाहिजे आणि म्हणून मी आज थांबायचा निर्णय घेतला. धन्यवाद.
ऐन शारदीय नवरात्र महोत्सवाच्या काळात तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी मंदिर संस्थाननं दर्शन पासची फी दुप्पट केली आहे. यामुळे भाविकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त होतीये. तर ही दरवाढ सर्वसामान्य भाविकांच्या खिशाला परवडणारी नाहीये अशी चर्चा होतीये. तर दरवाढ केली असली तरी त्यानुसार भाविकांना उत्तम सुविधा पुरवाव्यात अशी मागणी भाविक करतायत. तर मंदिर प्रशासनाच्या या निर्णयामुळे नवरात्र दर्शन घेणं अधिक खर्चिक झालंय.
सब में पहले सबको जय भवानी. मेरा नाम शेखर चौहान, मैं हैदराबाद से आया हूँ. अभी तलक हम कभी भी लास्ट पंद्रह बीस साल से यहाँ आ रहे हैं, साल में दो तीन बार तो आते हैं कंपलसरी. और हमारे साथ में जो ग्रुप बन के फैमिली मेम्बर्स रहेंगे, सर्कल में रहेंगे, तुलजा भवानी दो तीन महीने में एक बार तो दर्शन कंपलसरी करते हैं. और कभी भी अभी तलक आए क्राउड के हिसाब से फ्री दर्शन रहा तो जैसा आज फ्री दर्शन मिला है, तो जैसा अभी पितरों का चल रहा बोल के, नहीं तो दो सौ रुपये का टिकट लेके घंटे में हमारे को दर्शन हो जाता. तो सुविधा अभी जो पाँच सौ हज़ार का जो है प्रॉब्लम, तो उसमें दो सौ का ही करना बेटर रहेगा. क्यों वो तो हैदराबाद से बोल के नहीं, अभी यहाँ तुलजा भवानी का पूरा ऑल ओवर इंडिया से भी हम और कहीं एग्जीबिशन बाहर भी जाते हैं कंट्री को, तो वहाँ पे भी हम तुलजा भवानी जो हमारे घर के माता है उनका नाम, हमारे गांव का नाम सुनने को मिलता है. तो इसको दो सौ से ढाई सौ तीन सौ बेटर रहेगा. पाँच सौ हज़ार वो तो आम पब्लिक के लिए बहुत मुश्किल होगा. क्यों वो तो कोई टारगेट बना के एक दिन का छुट्टी लेके आता है कि मैं जाऊँ दो सौ की टिकट, पर उन्हें हज़ार रुपये अगर उसको टिकट को लगा देगा तो उसका बाइक का और भी आना जाने का एक्सपेंस बहुत बढ़ जाएगा. तो बेटर यही है, तो दो सौ से आप तीन सौ कर सकते हैं, पर उसको पाँच सौ करना ये गलत है. अभी आने वाली नवरात्रि है हैदराबाद.
भंडाऱ्याच्या तुमसर पंचायत समितीचे माजी सभापती आणि भाजपचे गटनेते नंदू रहांगडाले यांनी समर्थकांसह अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. तर राष्ट्रवादीचे आमदार राजू कारेमोरे यांच्या नेतृत्वात आणि प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश झालाय. तर आगामी तुमसर नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने हा प्रवेश राष्ट्रवादीसाठी महत्त्वाचा ठरेल असं मानलं जात आहे. यवतमाळच्या वडगाव परिसरात मोहम्मद नईम मोहम्मद आसिम या तरुणाने व्हॉट्सअप स्टेटसवर पाकिस्तानचा झेंडा असलेला फोटो आणि ग्रीन लेगसी पाकिस्तान असा मजकूर ठेवलाय. तर या कृत्याने भारतीय नागरिकांच्या भावना दुखावल्या जाऊन राष्ट्रीय एकात्मतेला बाधा आणि सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अवधूतवाडी पोलिसांनी याच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पोलीस कर्मचारी विकास गुरनुले यांनी या प्रकरणाची खात्री करून तरुणाला तातडीने अटक केली आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यात गणेश विसर्जनानंतर पूर्णा नदीच्या काठावर मूर्तीचा अवशेष फुलं आणि कचऱ्यांचे ढीग जमा झाले होते. याची दखल घेत चांदूर बाजार येथील निर्मिती पब्लिक स्कूलने पूर्णामाई स्वच्छता अभियान राबवून स्वच्छतेचा आदर्श घालून दिलाय. माझी शाळा सुंदर शाळा या घोषवाक्याखाली राबविलेल्या या अभियानात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी उत्साहाने सहभागी झाले होते. तर संस्थेचे अध्यक्ष भास्कर टोंपे यांच्या प्रेरणेने आणि मुख्याध्यापक तुषार खोंड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी नदीकाठ स्वच्छ करून परिसराला नवं रूप दिलंय.
तर्फे पूर्णामाय या प्रकल्पावर आपण जे आता गणपती विसर्जन झालेलं आहे, त्याचे जे गणपती आहे जे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आहे, त्याच्यामुळे ते विसर्जन झालेले नाही आहे आणि असे विसर्जित गणपती हे सर्व बाहेर पडलेले आहेत. ते गणपती आज आम्ही आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एका विशिष्ट चांगल्या ठिकाणी ठेवून त्याचं एक पूर्ण चांगल्या प्रकारे कसं विसर्जित केलं जाईल याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी इथे घेऊन आलो. शाळेतले शिक्षक आहेत, त्यासोबतच सर्व टीचिंग नॉन टीचिंग सर्व कर्मचारी घेऊन त्या गणपतीचे कुठेतरी चांगली एक योग्य ठिकाणी त्यांचं विसर्जन झालं पाहिजे या उद्देशाने आपण हे सर्व विद्यार्थी, छोटे छोटे चिमुकले विद्यार्थी आहेत आणि याच्यातून एक चांगलं सांगण्याचा संदेश हा आहे की जे गणपती आहे आपल्याकडे ते जर आपण मातीचे गणपती बसवले तर निश्चितच ही देवाची विटंबना होणार नाही आणि एक चांगला मार्ग आणि एक चांगला संदेश आपल्याला या शाळेच्या माध्यमातून आणि या सर्व परिसरांना देता येईल. कारण की हे गणपती जे आहे ते आपलं दैवत आहे आणि निश्चितच हे दैवत आपण चांगलं विसर्जन केलं पाहिजे. कारण की आपण पाहिलं की पाण्याच्यामुळे सर्व गणपती बाहेर अस्ताव्यस्त पडले आहेत आणि म्हणूनच हे सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणून समाजाबद्दलची जागरूकता आणि या सर्व गोष्टी आपण निर्माण करून की हे गणपतीचं जे एक योग्य विसर्जन आपण इथे करू आहे, अशा सर्व आपण विद्यार्थ्यांना घेऊन हे सर्व उपक्रम राबवतो आहेत. धन्यवाद.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. हातकणंगले मतदारसंघातील वाळवा तालुक्यातील कामेरी गावात भाजपचे युवा नेते जयराम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिशिष्ट चिंतन सोहळ्यात खासदार धैर्यशील माने यांचे विनोदी वक्तव्य केलेत. एखाद्याला म्हशीचा रेडकू झालं तरी खासदाराला बोलवा, खासदार तिथे येईल, पण खासदार मतदारसंघात कुठेच दिसत नाही असं पुन्हा म्हणू नका, अशी विनंती त्यांनी मतदारांना केली आहे. तर खासदार मतदारसंघात दिसत नाही या लोकांच्या चर्चेच्या अनुषंगाने केलेल्या या वक्तव्याने सभेत हशा पिकली आहे.
तुमचा वाढदिवस आहे त्या ठिकाणी येणार हे मी तुम्हाला दिल्लीत असतानाच त्या ठिकाणी सांगितलं. परत खासदार दिसत नाहीत बाबांनो, तेवढं म्हणू नका. रेडकाचा जरी पिल्लू झाला, एखाद्या म्हशीला जरी रेडकू झालं तर खासदाराला बोलवा, तो तिथे येईल, पण दिसत नाही तेवढं म्हणू नका. जिथं जिथं पोचता येईल, आज सात कार्यक्रम दिवसभरामध्ये आम्ही त्या ठिकाणी, तुमचं चालू आहे काम मोठं, त्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही, आम्ही रेडकावर बोलतो. पण निश्चितच या ठिकाणी सांगतो, समाजाच्या प्रत्येक उणीवेला कुठंतरी आवाज बनावं लागतं आणि काही वेळा कटू सत्य सुद्धा सांगावं लागतं. निश्चितपणे नेतृत्व फक्त गोड बोलणारा असू शकत नाही, प्रसंगी वाईटपणा घेणारा सुद्धा नेता लागतो. आणि वाईटपणा घेऊन ज्यावेळी समाजाचं कल्याण होतं त्यावेळी खऱ्या अर्थानं ते नेतृत्व आणखी उजळून त्या ठिकाणी निघतं. मी निश्चितपणे या ठिकाणी
श्रीवर्धन तालुक्यातील दिघी सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मनेरी नानवली समुद्र किनाऱ्यावर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचा साठा आढळून आलाय. दिघी सागरी पोलिसांनी हा साठा जप्त केला असून तो समुद्र किनारी वाहून आल्याची माहिती समोर आली आहे. तर जप्त करण्यात आलेला अकरा किलो नऊशे सहासष्ट ग्रॅम वजनाचा चरस असून त्याची बाजू मूल्य एकोणसाठ लाख त्र्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. तर या प्रकरणी दिघी सागरी पोलीस अधिक तपास करतायत. केंद्र सरकारने वस्तू आणि सेवा कर रचनेत केलेल्या सुधारणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि सर्वसामान्यांच्या जीवनशैलीत समृद्धी येईल, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे विश्वास पाठक यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनी जाहीर केलेल्या जीएसटी दर कपातीच्या संकल्पनाची अंमलबजावणी बावीस सप्टेंबर पासून होतीये. तर या नव्या कर रचनेमुळे व्यापाऱ्याला लाभ होईल, मागणी आणि उत्पादन वाढेल, तसेच रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील, असं पाठक यांनी नमूद केलंय.
नाही, शंभर टक्के त्याचा इफेक्ट दिसेल. आता बावीस तारखेपासून हे सगळे दर लागू होणार आहेत. सगळ्यांकडे हे कागद आहेच.
आता तुम्ही बघितलं असाल की तुमच्या पुण्यातलंच मोटर टू व्हीलर याची जाहिरात येत आहे, गोल्डची जाहिरात येत आहे, कन्स्ट्रक्शनची कॉस्ट येते आहे, त्यामुळे हा बेनिफिट मिळणारच आहे. एकदम काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे आणि सरकारने त्र्याण्णव हजार कोटीचा हिट घेतलेला आहे. मात्र मला असं वाटतं की ते एक स्मार्ट मूव आहे. त्याच्यातनं देखील जीएसटीचे कलेक्शन होणार आहे, जनतेच्या हातात ते पैसे येणार आहे आणि आपण जे टॅरिफ वगैरे ट्रम्प वगैरे विषय म्हणतोय त्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्यांचा आढावा. इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते माजी खासदार आणि माजी मंत्री कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील यांच्या एकोणीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त इंदापूर येथे स्मृतीस्थळी अभिवादनाचा कार्यक्रम पार पडलाय. तर राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी स्मृतीस्थळाचं दर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहिली आहे. तर इंदापूरकरांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून शंकरराव पाटील यांच्या कार्याला उजाळा दिलाय. भंडाऱ्यात शनिवारी दुपारी विजांच्या कडकटासह जोरदार पाऊस कोसळलाय, ज्यामुळे जड वाहनांच्या भातपिकांना फायदा झालाय. मात्र हलक्या वाहनांच्या भातपिकांना नुकसान पोहोचलंय. तर मागील तीन दिवसांपासून सुरू असलेल्या कमी अधिक पावसामुळे शेती ओलसर झाल्यानं पालेभाजी पिकांच्या लागवडीस विलंब होतोय. तर वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसाने काही भागांना भात पिकांना फटका बसलाय. या बातमीचा मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.